राम राम, शुभ सकाळ सर्वांना. तर चला, गुरुकृपा चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. बघा, आपलं रोज रुटीन, काढा शेण, काढा धार, निघा घरी. तर आता यांना मी दान वगैरे मांडून दिलंय, ते दान खाताय. आणि चिल्ड्रन बॉयज, काय चाललंय तुझं? तर बरं, बघू शकता खूप छान. आणि ही त्याची मम्मी, ही पण गावरान गाय, पण आता हिला तिसरा महिना लागलाय. तोपर्यंत आपल्याला ही गाय दूध देणार, नंतर मग ही. आणि इकडं शेण काढायचा द्वार तो माझ्याकडून लागत नाही, घेतलाय बांधून. तर इथून आपली शेण काढायची एंट्री असते, पाहू शकता. जिवारी हो काही हो, पण ते काय म्हणतात ना, ना मातीशी आणि इष्ट शेणाशीच ठेवावं लागते, कारण आपला तो धंदाच दूध उत्पादक शेतकरी. तर चला, रम्य असं वातावरण सकाळचं. तर चला, बाय.